तुमच्या देखील गावात दिवाळीच्या सणामध्ये असे शेणाचे पांडव करण्याची पद्धत आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता दिवाळीचा सण सुरू आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये प्रत्येक गावामध्ये दररोज शेणाच्या गवळणी घातल्या जातात आणि त्यानंतर पांडव पंचमीला शेणाचे पांडव देखील घातले जातात. आज वातावरण थोडं ढगाळ होतं आणि माझी आजी आज पांडव पंचमीला पांडव घालत होती. आता प्रत्येक गावात अशी परंपरा आहे की नाही माहीत नाही, पण मी लहानपणापासून आजीला आणि गावातील सर्व महिलांना घरोघरी असे पांडव बनवताना पाहिलं. दिवाळीमध्ये शेणाचे पांडव घालण्यामागे एक धार्मिक कारण आहे आणि म्हणूनच पूर्वीपासूनच ही प्रथा चालत आलेली आहे. शक्यतो शहरी भागात ही परंपरा माहीत नसेल, पण पूर्वीपासूनच खेडेगावांमध्ये ह्या परंपरेला खूप मान दिला जातो. दिवाळीमध्ये शेणाच्या गवळणी आणि वाडा देखील घातला जातो, त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून अशा प्रकारे शेणाच्या गवळणी आणि पांडव घातले जातात. दरवर्षीच्या दिवाळीत आई आणि आजी अशा प्रकारे गवळणी आणि पांडव घालायच्या आणि त्यांचं बघूनच आम्ही मुली देखील ते बनवायला शिकलो. पांडव घालून पूर्ण झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे कापसाची वात आणि हळदी कुंकू लावले जाते व त्यानंतर त्यांची पूजा केली जाते. तुमच्या देखील गावात अशी परंपरा जोपासली जाते का मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.